नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहेर.
नमस्कार.
आज आपण प्रकाश निराळी साहेब यांना आठ महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि त्यातून त्यांना थोडा आराम पडला, परंतु रिकव्हरी मिळालेली नव्हती. त्यांचा एक पाय लंगडत चालायचे आणि सूज होती आणि त्यांना जिना उतरता चढता येत नव्हता. तर त्यांच्याच तोंडून त्यांनी नंतर आपलं दोन महिन्यापासून संजीवनी ज्यूस वापरता, तर तो संजीवनी ज्यूसचा त्यांना पॅरालिसिसमध्ये कसा फायदा झाला हे त्यांच्या तोंडून ऐकू. सांगा निराळी साहेब.
हां, मी दोन दोन महिन्यापासून ना संजीवनी वापरत आहे. मला अगोदर असा त्रास होता की मी दवाखान्याचं औषध वगैरे घेतलं. मी पुण्याला होतो तीन महिने. मी ब- मालिश वगैरे करून घेतली. तरी मी इथं आल्या माझा पाय असा लंगडत जड जात होता आणि जिना वगैरे चढता येत नव्हता मला. धरून धरून चढत होतो. त्याच्यानंतर मी संजीवनी बाटली चालू केली तर मला फरक जाणवला. मी दोन बाटल्या घेतल्या आतापर्यंत. आता तिसरी बाटली मी मला चालू आहे. अजून मला पूर्ण फरक पडलेला आहे, तरी मी ती बाटली चालू करून ठेवलेली. कारण सर्वांनी ही बाटली घेतली तर सर्वांचे जे आजार आहेत ते सर्व मुक्त होतात. त्याच्यामधनं कोणाला काही आजार असू द्या, त्या ह्या संजीवनीने सर्वांनाही विकनेसपणाही निघून जातो आणि फ्रेशपणा जास्त येतो. तरी सर्वांनी ही बाटली चालू करावी.
म्हणजे यांना थकवा जाणवत होता, त्याच्यानंतर पायाची सूज वगैरे, आणि हे मामांना डॉक्टरांनी अजून पुढचे पाच ते सहा महिने गाडी चालवायला सांगितलेली नव्हती, परंतु ते आजच आपल्या दोन महिन्यानंतरच गाडीही चालवायला लागलेली आहे आणि मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे कामं करत आहे.
हां.
तर.
Richway Solutions, a journey towards happiness.